आमच्याकडे रोज 25 ते 30 लिटर दूध प्रोसेस होतं आणि रोज साधारण म्हणजे 1 किलो पनीर बनतं, नंतर लोणी निघतं. तर उरलेल्या ताकाचं आणि जे व्हे असतं व्हे, त्याचं आम्ही काय करतो हा प्रश्न आम्हाला विचारला जातो. एकतर सगळं ताक आणि व्हे हे कॅनमध्ये भरून आणलेलं आहे आणि या आमच्या छोट्या ट्रॉलीतून आपल्या विहिरीकडच्या खताच्या सिस्टीममध्ये टाकण्यासाठी. याच्यामध्ये हाय अमाऊंट ऑफ प्रोटीन असतं आणि हाय अमाऊंट ऑफ प्रोटीन जेव्हा डिकम्पोज होतं तेव्हा नायट्रोजन रिच फर्टिलायझर बनतं. तर आम्ही आता काय करणार आहे, साधारण 140 लिटर ताक व्हे आज सोडणार आणि साधारण 140 लिटर आधीचं झालेलं खत बाहेर काढणार. त्यासाठी हा जो आमचा छोटा ट्रॅक्टर आहे हा फारच उपयोगी आहे, म्हणजे आम्हाला एवढी हमाली करायला लागत नाही. बघा, याच्यातून आधीचं खत बाहेर काढायचं आणि या मच्छरदाणीच्या कापडातून गाळून घ्यायचं, म्हणजे हा ड्रम भरला जातो आणि नंतर ट्रॅक्टर लावलेलाच आहे तिथून मागून आत सोडायचं. तसं आम्हाला जिमला जायची गरज नाही, कारण हे 35-35 लिटरचे कॅन उचलून आमचा शेतातच जिम होतं. एवढं साधारण 100 लिटरहून जास्त ताक आम्ही इथे सोडलेलं आहे. आता हा कॉक उघडायचा म्हणजे हे जातं आमच्या या बॅगमध्ये. आता शेवटचा टप्पा म्हणजे काय, तर हे बघा, हा आमचा स्प्रेअर मॉड्यूल आहे, ते या ट्रॅक्टरला लावलेलं आहे. ट्रॅक्टरच्या बॅटरीतून आउटपुट घेतलं आहे. या टाकीमध्ये आम्ही जे खत काढलं होतं या इथून, आणि ते सोडतोय आम्ही या पाईपद्वारे शेतामध्ये.